नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे सोनचाफ्याचं रोप दाखवत आहे. तर खूप ऊन पडत आहे आणि त्यामुळे याची पानं करपलेली आहेत, त्यामुळे याची कळी सुद्धा करपलेली आहे. हे पहा, इथे कळी आहे आणि ती करपून गेलेली आहे, तरी पण तशीच तिला तसंच तिला उमलायचं आहे. करपलेली कळी आहे तरी पण उमलायचं आहे. आणि तुम्ही पाहता त्याची पानं कशी झालेली आहेत, तर खूप उन्हामुळे याची पानं अशी झालेली आहेत. आता मी ही बादली थोडीशी खाय अलीकडं सरकवून घेतलेली आहे. बादली थोडीशी अलीकडं सरकवून घेतलेली आहे आणि त्यामुळे ते सावलीत येत आहे. तर बरेच दिवस झालं खूप कडकडीत ऊन पडत आहे आणि हे झाडं खूप नाजूक असतात, त्यांची पानं लगेच करपून जातात. आता तुम्ही पाहताय याला नवीन पालवी सुद्धा फुटत आहे आणि पानं सुद्धा असे करपलेले आहेत. हे पहा. तर ह्या झाडांची उन्हाळ्यात खूप काळजी घ्यावी लागते. वर्षभर हे झाडं व्यवस्थित राहतात, पण उन्हाळा आला की त्यांना अजिबात ऊन सहन होत नाही. पण हे खूप पाणी पण नसतं खूप देण्यासाठी आणि त्यामुळे पण तो फरक पडतो आणि ऊन जास्त असतं आणि सावलीत जरी ठेवलं तरी ऊनच लागतं त्याला, कारण उन्हाच्या झळ्या येतात आणि मग त्या झाडावरती परिणाम होतोच. तर उन्हामुळे माझी जमिनीमधील एक झाड जळालं गेल्या वर्षी होतं, ते मी नेहमी तुम्हाला दाखवत असायचे. ते उन्हाळ्यात जळून गेलं झाड, कारण बाहेरचं जे बाहेरचं जे वातावरण असतं आणि त्याला बाहेर खूप ऊन पडतं आणि हवा पण तापते आणि त्यामुळे जमीन पण तापते आणि जमीन तापलेली आपण किती पाणी दिलं तरी ते झाड मरतं, कारण ते झाड असतं एक दीड वर्षाचं आपल्याकडे असतं ते आणि मग ते मरूनच जातं. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही आता तुमचे झाडं सगळे नेटमध्ये ठेवा किंवा सावलीत ठेवा. आणि माझं एक वरती बियांपासून उगवलेले जे झाड होतं मी तुम्हाला नेहमी नेहमी दाखवत असते. मी मुलाला सांगितलं पाणी दे म्हणून, मी लक्षच दिलं नाही त्याच्याकडे. मुलगा पाणी देतोय, रोज पाणी देतोय मुलगा. नंतर मी चार पाच दिवसांनी गेले वरती टेरेसवरती पाहायला, तर ते झाडाची पानं जळून गेलेली आणि त्या झाडाची खूप विचित्र अवस्था झालेली. नंतर मग मी त्याला खाली आणून ठेवलं, त्याच्या वाळलेल्या फांद्या सुद्धा कट केल्या, पण मला आता ते काही जगेल असं वाटत नाहीये. आणि तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ सुद्धा पाहिलेला आहे. तर मी तुम्हाला ते सुद्धा झाड दाखवते. अगदी सात आठ महिन्याचं रोप होतं ते आणि भरपूर छान असं झालं होतं.
बियांपासून उगवलेलं होतं. आणि माझ्या मैत्रिणीचं पण गेल्या वर्षी असंच झालं होतं. तिचं पण टेरेसवरती झाड होतं, कुठे गावाला गेली आणि मुलाला सांगितलं पाणी घालायला. मुलं काय करतात, एकच दिवस पाणी घालतात. ज्या दिवशी आपण येतो त्या दिवशी बरोबर कुंड्या भरपूर मस्त ओल्या करून ठेवतात आणि नंतर आपल्याला असं वाटतं की आपले झाडं जळाले. आपण जसं पाणी देतो ना, इतकं प्रेमाने देतो, तसं कोणी देत नाही ना. आणि आपण गावाला जातो, घरातील लोकांना सांगून जातो की माझ्या झाडाकडे लक्ष द्या, पाणी घाला. पण ते घालतात, पण त्यांचं तेवढं त्या झाडांवरती पण प्रेम नसतं आणि ते वर पाहतात आणि खाली पाणी देतात. आपण जेव्हा पाणी देतो तेव्हा आपण झाडाकडे पाहतो आणि पाणी देतो, ते झाडांना सुद्धा कळतं. आणि त्यामुळे ते झाड सुद्धा माझं खराब झालंय. मी घरात आणून ठेवले अगदी, त्याला माहित नाही आता त्याचं काय होईल ते. ठीक आहे, आता आपण ते झाड पण पाहूयात. तर तुमचे जे सोनट सोनचाफ्याचे झाड आहेत ते नक्की सावलीत ठेवा. आणि हा उद्देश हा आहे की हे झाडं खूप महाग असतात आणि ते तुमचे मरून जाऊ नयेत, करपून जाऊ नयेत किंवा खराब झाले तर ते नीट होण्यास, झाले नीट तर ठीक आहे, पण होतच नाही मग एकदा खराब झाले झाडं तर. तर हे अशा पद्धतीने हे सोनचाफ्याचं रोप माझं बियांपासून उगवलेलं होतं. सात आठ नऊ महिने तरी हे झाले होते माझ्याकडे होतं ते. आणि अगदी दोन पानं उमलली होती तेव्हापासून मी ह्याचं शूटिंग तुम्हाला दाखवलेलं. आणि हे आता मेलेलं आहे. हे मी टेरेसवरती ठेवलं होतं आणि मुलाला दोन चार दिवस मी पाणी घालायला सांगितलेलं. मुलगा कसा पाणी घालत होता मला माहीत नाही. जेव्हा मी ह्या झाडाजवळ गेले तेव्हा झाड पूर्ण सुकलेलं, पानं काळी झाली आणि गळून गेली. नंतर मी याच्या फांद्या पण कट केलेल्या, पण मला वाटत नाही हे आता जगेल म्हणून. मी याला घरामध्ये ठेवलेलं आहे, प्लास्टिक लावून ठेवलेलं आहे ऊन लागू नये म्हणून. पण होतं काही, आपण बरेच दिवस असे झाडांना प्रेम लावतो, मया करतो, झाडांना आपण खूप प्रेमाने वाढवतो आणि थोड्यासाठी मग हे झाडांचं असं होतं. कुठे जायचं असेल आपण कोणाला तरी जबाबदारी सोपवलेली असते आणि मग हे झाडांची अशी वाट लागते. तर तुमचे कुणाचेही झाडं असे होऊ नयेत. बऱ्याच जणींनी असे रोपं तयार केले असतील तर त्यांनी सावलीत ठेवावं आणि शक्य होईल तेवढं घरात ठेवलं तरी काही हरकत नाही, कारण एकदा पावसाळा लागला की मग काही प्रॉब्लेम होत नसतो. फक्त उन्हापासून ह्याला वाचवायचं आहे.
एक एप्रिल आणि मेच्या महिन्यातच जास्त ऊन असतं, तोपर्यंत हे झाड पूर्ण व्यवस्थित होतं. आणि तुमचे झाडं अशा पद्धतीने मरू नयेत आणि तुम्हाला वाईट वाटू नये म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही सावलीत ठेवा, घरामध्ये ठेवलं तरी चालेल, पण सोनचाफ्याच्या झाडाची काळजी घ्या. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.